बेकायदेशीररित्या बंदूक बाळगणाऱ्या नरसिंहगाव व बलगवडे येथील दोन तरुणांना कवठे महांकाळमध्ये अटक. जतचे डीवायएसपी सुनील साळुंखे यांच्या पथकाची कवठे महांकाळमध्ये धडाकेबाज कारवाई. नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ येथील एक तरुण बेकायदेशीररित्या बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती डीवायएसपी सुनील साळुंखे यांच्या पथकाला मिळाली होती. पोलिसांनी बेकायदेशीररित्या बंदूक बाळगणाऱ्या विघ्नेश बाळासाहेब मोपरे, वय एकवीस, राहणार नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ, वैभव बाळासाहेब वाघमोडे, वय बावीस, राहणार बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या दोघांना अटक करण्यात आली आहे. या दोघांच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे लोखंडी धातूचे पिस्टल पोलिसांनी जप्त केले आहे, अशी माहिती डीवायएसपी सुनील साळुंखे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी सांगली जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी आपल्या पथकाला या संबंधाने कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने डीवायएसपी सुनील साळुंखे यांच्या पथकातील केरबा चव्हाण यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विघ्नेश बाळासाहेब मोपरे, राहणार नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ हा अग्निशस्त्र घेऊन फिरत असल्याची बातमी मिळाली. तातडीने उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या आदेशाने त्यांच्या पथकातील विजय अकुल, सुनील वनखंडे, केरबा चव्हाण, अजित मदने हे कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत नरसिंहगाव येथे मिळालेल्या बातमीप्रमाणे पेट्रोलिंग करीत असताना एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता विघ्नेश मोपरे याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेच्या मागील बाजूस पॅन्टच्या आतील भागात खोचलेले एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह मिळून आले. त्याला सदर बंदुकीबाबत कोठून आणले याबाबत अधिक विचारपूस केली असता सदरची बंदूक ही वैभव वाघमोडे, राहणार बलगवडे, तालुका तासगाव याच्याकडून घेतली असल्याची कबुली पोलिसांना दिली. तातडीने उप उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या आदेशाने शिरढोण येथे जाऊन वॉच करून सदर इसम वैभव वाघमोडे याला ताब्यात घेऊन त्याचे नाव, गाव व त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता वाघमोडे याने विघ्नेश मोपरे याला बंदूक दिली असल्याची कबुली दिली आहे. दोघांनाही पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले असून त्यांना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे करीत आहेत.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील साळुंखे, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांच्या पथकातील विजय अकुल, सुनील वनखंडे, केरबा चव्हाण, अजित मदने यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.